नमस्कार मित्रांनो, घरी आहे आज, ढगाळ वातावरण, थंडी आहे आणि आज बेत आहे बघा खिचडी भज्याचा. तर चला तुम्हाला मी आता आमच्या घरामध्ये खिचडी भजे बनवते आमची <laughs> सौभाग्यवती, दाखवतो तुम्हाला. या बघा, हे तांदूळ मूग मिसळून घेतले, त्याच्यामध्ये मुगाची डाळ टाकली, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण बघा कसा स्टाईलनं कापला, हे आलू, मिरच्या आणि याच्यात तेल टाकलं बघा. आता हे आम्ही करडीचं तेल वापरतो, तेल टाकले त्याच्यामध्ये टाकले ह्या मोहरी बघा. खिचडी बनवण्याची पद्धत बघून घ्या आमची. मोहरी टाकले तर चांगलं तडतडू द्या. हे बघा बघा आपलं हे किचन आहे बघा बरोबर. तर चला आपण खिचडीवर येऊया. खिचडी बघा तेल पडले, हे सगळं आपलं साहित्य, ढगाळ वातावरण आणि त्याच्यामध्ये खिचडी भजी आणि इकडं बाजूला तेलसुद्धा व हे चुनपीठसुद्धा काढून टाकले. आता टाकूया त्याच्यामध्ये आपण लसूण. बघा लसूण, त्याला चांगलं पिवळं होसं हे करून घेऊया. आत्ता टाक पिवळं लसूण झाल्यावर आता टाकूया सोनेरी लसूण झाल्यावर टाकूया मिरच्या आणि मिरच्याला देऊया असं घालून. तडतड उडा लागले, तेल उडा लागले, तेल उडा लागले, तेल उडा लागले. आत्ता त्याच्यामध्ये टाकायचे पुढची गोष्ट टोमॅटो. टोमॅटो त्यानंतर टाकायचं त्याच्यामध्ये हे थोडं परतून घ्यायचं. हा कशी तडका बसला बघा ना. अशी थोडीशी हळद, हळद थोडीशी जास्त राहू द्यायची कारण खिचडी पिवळी चांगली वाटते, असे पांढरे पांढरे चांगलं वाटत नाही. हलवून घ्यायचे त्याला चांगल्या प्रकारे. आत्ता टाकू याच्यामध्ये शेवटचा आयटम बटाटे. आणि बटाटे टाकल्याच्या नंतर आता काय करायचं, त्याला थोडंसं परतून घ्यायचं. खिचडीची रेसिपी बघा, अशा पद्धतीने खिचडी करून बघा तुम्ही, एकदम जबरदस्त होते बघा. आता टाकूया त्याच्यामध्ये धुवून घेतलेले तांदूळ. तांदूळ कालीमूछ आहेत, तुम्ही हवे ते वापरू शकता, कालीमूछ तांदूळ. आणि त्याच्यामध्ये मिसळून घेतलेली आहे डाळ, दोन्ही धुवून घेतलेली व्यवस्थित. आणि आता टाकणार आपण खिचडीला. नेहमी नेहमी आपण नॉनव्हेजचे व्हिडिओ बनतो, आज जरा स्पेशल व्हिडिओ. अशा पद्धतीने एकदा हलवून घ्यायचं चांगल्या प्रकारे हलवून घेऊया आपण त्याला. हा बघा कसले बिर्याणीसारखी दिसते की नाही खिचडी. हा हलवून घेऊया आता व्यवस्थित. आता टाकून घ्यायचं याच्यामध्ये पाणी. जर तुम्ही एक ग्लास जर तांदूळ घेतले असतील, तांदूळ आणि डाळ मिळून एक ग्लास जर तुमचं हे सगळं मिक्सर होत असेल तर त्या
दोन पट पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर तुमचे कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे पाणी टाकून. आणि त्यानंतर एकाच शिटीमध्ये तुमची जवळजवळ खिचडी शिजून पूर्ण होते.
तर मित्रांनो, भजे काढणं आपलं चालू झालेले पहा. खिचडी तयार झालेली आहे आणि भजे टाकलेत घाणा असे पिवळे धमक भिजले आणि ओरिजिनल करडीच्या तेलात भजे तळतोय आपण. ढगाळ वातावरण, पावसाळी वातावरण, खिचडी भज्याचा बेत फार नंबर एक लागतो. हे बघा, चुनपीठ मळलं इकडं. हा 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 बघा, हे आता एवढे भजे होणार आणि आम्ही ते भजे आता कुरुम कुरुम खाणार. यासोबत एक पापडसुद्धा भाजणार आहे. पापड आज बेत आहे, पापड, भजे आणि खिचडी. बघा मित्र हो, चला कंटिन्यू व्हिडिओमध्ये. आता आपण जेवताना तुम्हाला दाखवतो मी. खिचडी झालेली तयार, भजे पण तयार आहेत. बघा, हे घाणा निघायला आहे आणि हे इकडं. आणि आमचे घरचे माणसं छान नॉनव्हेज बनवतात, व्हेज बनवतात, नंबर एक भाजी बनवते, नंबर एक सगळं स्वयंपाक असते. त्याच्यामुळं वजन बी आमचं वा वाढलेलंच आहे, कारण खावय्ये माणसं आहेत आम्ही. मग ते नॉनव्हेज असो का व्हेज असो का काही बी असो. <laughs> चल तर आम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. ओके.
तर मित्रांनो, आता बसलो जेवायला. हे पहा, भजे, तळलेली मिरची, त्यानंतर इकडं पापड्या बघा, हे तांदळाची आहे वरची. हे बघा ठेचा, दोन प्रकारचे ठेचे आणि हरभऱ्याची भाजी आहे. पहा, कच्ची हरभऱ्याची भाजी पहिलीच वेळेस पूर्ण आणली आहे. हे बघा आपली खिचडी कशी वाफाळली आहे. आय हाय, असं वाटतं आता आता काय पोट फुटोसर खाते काय. इकडे पापड वगैरे भाजलेले आहेत. पापड हे तीन प्रकारचे आहेत, ठेचे दोन प्रकारचे, कढी पण आहे. आणि चला जेवूया.